नागपुरातील मानकापूर परिसरातील पुलावर दोन स्कूल बसचा भीषण अपघात झालाय. यामध्ये बरेच विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत, तर वाहन चालक देखील गंभीर जखमी झाला असून तातडीने प्रशासनाने येथे मदतकार्य करत विद्यार्थ्यांना रुग्णालयात पोच केले आहे.
बंद करो, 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 बंद करो. ओरिएंटल ठेकेदार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओरिएंटल ठेकेदार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओरिएंटल ठेकेदार मुर्दाबाद. बंद करो, बंद करो. ओरिएंटल ठेकेदार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओरिएंटल ठेकेदार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.